माननीय राजेंद्र गावितजींनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी, खरंच या लक्षवेधीची गरज होती. खरं तर या ठिकाणी त्यांनी, आता मी त्यात जात नाही, त्यांनी संपूर्ण कायद्याचा उल्लेख जो मला मी करायला पाहिजे होता तो तुम्ही उभ्या अभ्यास पूर्ण केला आहे, त्यामुळं आता मी त्यात जात नाही. पण एक गोष्ट खरी आहे की आपल्या राज्यामध्ये हा कायदा जेव्हा चौऱ्याहत्तरला आला तेव्हा या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आपण दोन हजार दोनमध्ये दोन हजार चारमध्ये की तीस वर्ष म्हणजे एक चार सत्तावन्न ते सहा सात चौऱ्याहत्तर, एक सात सत्तावन्न ते सहा सात चौऱ्याहत्तर कायदा येण्यापूर्वी, आदिवासी प्रोटेक्शनचा जो कायदा आहे जमिनीचा, त्या कायदा येण्यापूर्वी या तीस वर्षात जर आदिवासीची जमीन कोणी लुटली असेल, त्यांचं त्या ठिकाणी हस्तांतरण केलं असेल तर पुढच्या तीस वर्षापर्यंत म्हणजे दोन हजार चौतीसपर्यंत ती तक्रार शासनाला अजूनही करता येतं, अजूनही शासनाने त्या ठिकाणी विंडो ओपन ठेवलेली आहे, त्याची आपण तपासणी करू किंवा त्याच्या तक्रारी अजूनही घेता येतात. परंतु आपली मूळ मागणी जी आहे की तसं दोन हजार एकवीस तेवीसच्या काळामध्ये हा प्रश्न आला होता, त्या काळात सहाशे सतरा आदिवासी ज्या बिगर आदिवासी लोकांनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्या होत्या त्यापैकी चारशे चार जमिनी परत केल्या आणि दोनशे तेरा प्रकरणं जिल्हाधिकाऱ्याकडे आता आहे, त्याची यादी शासनाकडे आहे, आपल्याला मी देणार आहे. परंतु आपला मूळ प्रश्न आता असा आला आहे की आपण संपूर्ण दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत या संपूर्ण काळातले सोळाशे अठ्ठावीस प्रकरणं आपण सांगितले. या प्रकरणाची जे आपण कोकणातले सातशे बत्तीस वगैरे वगैरे जे काही सांगितले आहे, तर याची जे सोळाशे अठ्ठावीस प्रकरणाची कोकण विभाग आणि सर्वच विभागाच्या विभागीय आयुक्ताच्या मार्फत, आपण तहसीलदार कलेक्टर सांगितलं, मी विभागीय आयुक्तामार्फत हे सोळाशे अठ्ठावीस प्रकरणाची विभागीय आयुक्तामार्फत संपूर्ण चौकशी लावून पुढच्या तीन महिन्यामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये हे जे चुकीचे हस्तांतरण झाले असतील, धमकावून झाले असतील, त्या ठिकाणी प्रलोभन दाखवून झाले असतील, त्या सर्व हस्तांतरणाबद्दल आपण त्या ठिकाणी संपूर्ण चौकशीचा पुढच्या अधिवेशनापूर्वी पुढच्या अधिवेशनापूर्वी राजेंद्र गावित साहेब आपण या ठिकाणी आपला रिपोर्ट सादर करू. आणि तुम्ही जे दुसरं सांगितलं की जो आता याची तर जे हस्तांतरणाचा नियम आहे फार कडक आहे, सुप्रीम कोर्टाचे निकाल अत्यंत कडक याच्यामध्ये आहे, तर याच्यामध्ये तसं तर आपण छत्तीस बाबी तपासल्याशिवाय ते आपण फक्त बिगर शेती, वाणिज्य आणि इंडस्ट्रीयल ज्या जमिनी आदिवासी बिगर आदिवासी करतो, शेती या जमीन तर करतच नाही, करू शकत नाही. शेतीला शेती जमीन फक्त आदिवासी आदिवासीच घेऊ शकतो, शेती जमीन बिगर आदिवासी घेऊ शकत नाही. फक्त आता आपण जे बिगर आदिवासी जमिनी आहे, वाणिज्य, रहिवासी वगैरे, याच्याकरता आपण जे चौतीस बाबी आपण तपासतो, त्याच्यात जर चौतीसही बाबी क्लिअर झाल्या तर त्या ठिकाणी तरच आपण हस्तांतरण करतो. आता आपण जे हस्तांतरण करतो, पण तरीही जे तक्रारी शासनाकडे येतात, तुमच्याकडे येतात, आपल्याकडे येतात, माझी या ठिकाणी सर्व आदिवासी भागातील सर्व आमदारांना विनंती आहे, या ठिकाणी सर्व आदिवासी शेड्यूल ट्राईब भागात निवडून आलेले आहे, तुमच्या भागात सव्वीसही त्या ठिकाणी या ठिकाणी मंत्री बसले, आदिवासी विकास मंत्री, त्यांनाही माझी विनंती आहे की आपणही सर्वांनी त्यात लक्ष टाका आणि शासनाला तुम्ही अजून काही जर असे हस्तांतरण झाले असतील, सव्वीस ते अठ्ठावीस प्रकरण तपासूच आपण, पण अजून जर काही वाटतं तुम्ही शासनाला सांगा, विभागीय आयुक्त संपूर्ण चौकशी करेल आणि पुढच्या अधिवेशनापूर्वी आपण हा संपूर्ण रिपोर्ट या ठिकाणी आपल्यासमोर सादर करू.